बुलढाण्याचा बीड जिल्हा होऊ देणार नाही, गोपाल तायडे. दलित अल्पवयीन मुलीचे अपहरण प्रकरण, पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. येथील दलित समाजातील अल्पवयीन मुलगी हिचे 1 मार्च 2025 रोजी अपहरण करण्यात आले असून अशी तक्रार पीडित मुलीच्या वडिलांनी तामगाव पोलीस स्टेशनला 1 मार्च 2025 रोजी देण्यात आली व अपराध क्रमांक 57/2025 नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. परंतु 4 दिवस उलटूनसुद्धा अजूनपर्यंत तामगाव पोलीस स्टेशन ठाणेदारद्वारे दलित अल्पवयीन मुलीचा शोध घेतला नसल्याने व एकाच आरोपी नावे गुन्हा नोंदवलेला आहे असे दिसून आले. परंतु या प्रकरणात एकापेक्षा जास्त गुन्हेगार आहेत असा संशय आहे. पोलीस स्टेशन ठाणेदार तामगाव अपहरण झालेल्या दलित समाजातील अल्पवयीन मुलीचा कुठलाच शोध घेतलेला नाही. त्याचबरोबर कोणत्याही आरोपीला अटक अजूनसुद्धा करण्यात आली नाही. पोलीस प्रशासन कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचा आरोप गोपाल तायडे यांनी केला आहे. सदर प्रकरण गंभीर असून तामगाव पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करावी व दलित समाजाची अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या सर्व आरोपींना अटक करण्यात यावे व पोस्को ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करावी, अन्यथा समाज बांधवाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा समाज बांधवाकडून देण्यात आला आहे. यावेळेस शत्रुघ्न बाजोडे, विजय जाधव, बाबूराव जाधव, संतोष जाधव, संतोष भाऊराव जाधव, गणेश जाधव, विष्णू जाधव, विजय रमेश जाधव, आकाश जाधव, पंकज बाबूराव सुरळकर हे उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.